हे किल्ले लोहगड, पुणे, औंढेगाव. इथे आम्ही लोहगड किल्ल्यावर आलो आणि इथे बघा खूप पाऊस पडतोय. आणि इथे हे धान्याचं कोठार होतं पूर्वी, धान्य ठेवायचे इथे. काळोख दिसत असेल तर इथे खूप पाणी भरलंय आणि इथे खेकडे आहेत, खेकडे बसलेले आहेत. मोठा खेकडा आहे वाटतं, बाप रे, दोन खेकडे आहेत. ओ गॉड, इथे खूप हळू चालावं लागतंय. पाणी भरलंय इथे सुद्धा, धान्य कोठार आहे पण पाणी भरलेलं आहे पूर्वीच्या काळचं. इथे कोणी आत जाऊ नाही शकत. मिट्ट काळोख आहे. आमच्या तोंडातून वाफ निघते, बोलतोय तर वाफ निघते. हे बघा जिन्यावरचं पाणी बघा. हा किल्ला आहे वरती. काही काही लोक पटापट पुढे गेले, आम्ही थोडे मागे राहिलोय. हा आमचा शुभम आहे. हा बघा हिरो स्टाईलने बसलेला आहे पाण्यामध्ये. कोण नाहीये. असा किल्ल्याचा रस्ता आहे मागून मागून. हो, सगळं धुकं पसरलं, सगळं, कुठे काही दिसत नाही. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा. हा मागे आहे तो नारायण दरवाजा आहे. मराठी स्थापत्य आहे. इथे या त्या काळातल्या देवळी आहेत, म्हणजे इथे माणूस बसत असेल त्या काळात. रात्रीचा जो पहारा असतो गड किल्ल्यावर, तिथे बसत असतील ते. इथे सुद्धा असं मराठी स्थापत्य आहे हे. अतिशय सुंदर धबधबा वाहतो आहे. खूप वरती अजून किल्ला आहे. हा दुसरा मराठी स्थापत्याचा नमुना आहे. असं नाव लिहिलेलं नाही बघा. अतिशय सुंदर असं आहे. आता खूप उंचावर आहोत पण सगळं धुकं आहे, काहीच दिसत नाहीये खालचं. असं वाटतं आपण ढगात आहोत.
अरे चल, अरे खाली जाऊन तसंही थांबणारच आहे आपण.
खाली जाऊन हे आम्ही खाली जातो मग.
हे त्या काळात पहारेकऱ्यांसाठी असेल फोटोशूट. हे अशा रीतीने आपण उंचावर आलेलो आहोत. हे बघा, हा किल्ला आहे पूर्ण, अतिशय सुंदर आहे. वा, हनुमान दरवाजा, ह्याला म्हणतात हनुमान दरवाजा. वा, खूप सुंदर आहे. सगळ्यांनी नक्की बघायला या किल्ल्यावर. सुंदर हनुमान दरवाजा. ही आमची गाईड आहे, ह्यांची कंपनी आहे ॲडव्हेंचर गीक. आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत, तर ते आपल्याला गाईड करत आणि केअरफुली नेतात, आपल्याबरोबर राहतात. ॲडव्हेंचर गीक. हे किल्ल्याचे दरवाजे बघा, त्याला हे पॉइंटेड हे आहेत, म्हणजे हत्ती वगैरे येऊ नये वरपर्यंत, काही काही हे लागू नये दरवाजाला. हे अतिशय मजबूत दरवाजे आहेत आणि कित्येक वर्ष टिकलेले आहेत. कित्येक म्हणजे आता 400-500 वर्ष तर आहेतच. लाकूड इतकं टिकणं म्हणजे कठीण काम असतं. टोटल हे मराठा आर्किटेक्ट आहे, मराठी स्टाईलचं. हे बघा, अतिशय सुंदर दगडामध्ये कोरीव काम आहे. आणि इथे त्या काळात काही दिवे नव्हते, तर दिवे लावायला ह्या देवळी केल्या आहेत. देवळी म्हणतो ना आपण, देवळी केल्यात. आता आपण वर चाललेलो आहोत. हा एक सुंदर दरवाजा आहे गोलाकार. तिथे एक रूम आहे, इथे राहण्यासाठी असेल, राण्यांसाठी वगैरे. छान आहे. आता आपण अगदी वरती आलेलो आहोत आणि इथे पूर्वी घोड्याचा पागा होता हा, इथे तोफा आहे आणि इथे सगळे आपले सैन्य असेल, शिवाजी महाराजांचं काही असेल राहण्याचं ठिकाण. आता ते अस्तित्वात नाही, पण इथे एक मंदिर होतं, त्याच्या मागच्या बाजूला दर्गा आहे. मंदिर आणि दर्गा एकत्र असतो शिवाजी महाराजांच्या बऱ्याचशा किल्ल्यांवर. इथे महादेवाचं मंदिर आहे, त्र्यंबक तलाव आहे, 16 कोनी तलाव आहे, विंचूकडा आहे. तो विंचूकडा आता एकदम बारीक असेल, पण <laughs> लोक वेगवेगळे ह्याच्यात पोजेसमध्ये फोटो काढतात आहेत. हे बघा, छान, अतिशय सुंदर आहे.
मम्मी, तुझा फोन वॉटरप्रूफ नाही आहे.
माझी मुलगी एवढ्या वरती चढून आलेली आहे.
अगं, नाही दिसत आहे कोण.
आ?
नाही कोणी दिसत आहे.
हा दर्गा आहे आणि आपण दर्ग्याच्या इथे आलेलो आहोत. हा, आ रही हूँ, आ रही हूँ.